ganpati स्थापना आणि त्याच्या अगोदरचे दोन दिवस असा एकत्र मिळून सगळा व्हिडिओ आजचं आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ganpati बाप्पाच्या मूर्तीमध्ये प्राण आणण्याचा जो विधी आहे, प्राणप्रतिष्ठा, तो मी कसा केला ना ह्यावर्षी ते मी ते देखील मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे.
हाय मैत्रिणींनो, आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये मी सीमा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. ganpati आलेला आहे उद्या, म्हणजे एकच दिवस राहिलेला आहे ganpati यायला. आणि माझं डेकोरेशन बघू शकता तुम्ही, अजून झालेलं नाहीये, अर्धवटच डेकोरेशन झालेलं आहे, अजून करायचंय. या वेळेला मी एकदम थोडक्यात म्हणजे साधं सिंपल डेकोरेशन करणार होते, पण आहे ना परत असं वाटतं की काय वर्षातून एकदाच येणार सण आणि परत आपण नाही का म्हणजे साधं सिंपल डेकोरेशन करायचं. त्याच्यामुळे म्हटलं की थोडं थोडं करूयात, कारण त्याचं कारण असं आहे साधं सिंपल डेकोरेशन करण्यामागं आमचा हा शैतान, एक शैतान अगस्त्य, हाय कर, हाय कर, हाय करा, हाय हाय करा, अंकल आंटींना हाय करा. <laughs> तर आहे ना अगस्त्य काही करून देत नाहीये, इतकं अवघड आहे ना. म्हणजे आता त्याला झोपवायला घेतलं होतं मी, जवळजवळ एक तास झालं, चार वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत मी त्याला झोपवायचा प्रयत्न केला, पण तो काही झोपलेला नाहीये. तर फायनली आता मी तसंच डेकोरेशन सुरू करणार आहे. आज जाऊन जरा नाही का सगळं शॉपिंग वगैरे करून आले. बापरे किती महाग सगळे जे काही आयटम आहेत ना ते महाग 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 म्हणजे डेकोरेशनचे. आणि माझी इथे हरतालिकाची पूजा झालेली आहे, जवळून तुम्हाला दाखवते हरतालिकेची पूजा कशी केलेली आहे. आणि ना हे आमचं असं ओपन देवघर आहे आणि आमचा जो शैतान आहे अगस्त्य तो तिथे जातो, त्याच्यामुळे आम्हाला असं इकडे ना असं त्याची झोळी लावून ठेवायला लागते, म्हणजे मग त्याला आहे ना घुसता येत नाही तिकडं आतमध्ये, नाहीतर जातो आणि सगळे देव इकडं तिकडं करणार, हळदी कुंकू इकडं तिकडं, दिवा उचलणार, खूप काय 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 असं विचित्रपणा करतो, त्याच्यामुळे तिथे ते लावलेले आहे. तर असो, तुम्हाला गणेशोत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आपल्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला. आणि तुमची तयारी कुठवर आलेली आहे ते देखील मला नक्की कमेंट करून कळवा. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. माझ्या घरचा हा दुसरा वर्ष, दुसरं म्हणजे माझ्या घरचा हा दुसरा वर्ष आहे गणपतीचं. गेल्या वर्षी जसा अगस्त्याचा जन्म झाला तसा आपल्या घरामध्ये आपण ganpati बसवायला सुरुवात केलेली आहे आणि आता दुसरं वर्ष आहे. तर मी खूप खुश आहे. फक्त एवढंच आहे की अगस्त्य आणि सानवीच्या त्या दोघांच्या गोंधळामध्ये माझी खूप अशी तारेवरची कसरत होते, त्याच्यामुळे ना दमायला होतं. तर चला आता अगस्त्यनी काहीतरी उद्योग करून ठेवलेला आहे वाटतं, परत ऊ चाललंय. आणि या वर्षीचा साध्या भोळ्या पद्धतीने केलेला जो गणेशोत्सव आहे तो मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. चला आजच्या व्हिडिओमध्ये प्लीज शेवटपर्यंत माझ्या सोबत राहा आणि आपल्या ganpati बाप्पाचं स्वागत करूयात. ganpati बाप्पा मोरया.
कुठलाही सण म्हटलं की आपल्या बायकांची पहिली गडबड असते ती म्हणजे साफसफाईपासून. तर गणे गणपती उत्सव आलेला आहे आणि त्याच्यामुळे ना मी साफसफाई काढली होती. मी काय केलेलं आहे ह्या वेळेला फक्त हॉल क्लीन करून घेतलेला आहे, कारण किचनची तर साफसफाई माझी वरच्यावर चालूच असते आणि बेडरूममध्ये पण एवढं काही खराब झालेलं नव्हतं, कारण नुकतंच फर्निचरचं काम झाल्यामुळं त्या त्या वेळेला मी साफसफाई केली होती दोन्ही रूम्सची. राहिला होता तो हॉल, मग त्याच्यामुळे मी हॉल व्यवस्थित असं झाडून वगैरे घेतला. आणि हो, झाडून झटकून कधीही घेताना एक काळजी घ्यायची ती म्हणजे तोंडाला नाकाला रुमाला बांधायचा, त्याच्याशिवाय कुठलीही धूळ वगैरे झटकायला जायचं नाही, कारण आपल्या बायकांना सवय असते आपल्या कामाच्या गडबडीत आपण आपल्या स्वतःकडे लक्ष दे देत नाही आणि जसं आहे तशा पद्धतीने आपण कामात स्वतःला झोकून देऊन काम करतो. पण काम करताना आपली स्वतःची पण काळजी इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे इन्फेक्शन वगैरे हे असे सगळे प्रकार, सर्दी बिर्दी असे हे सगळे प्रकार धुळीने होतात, त्याच्यामुळे धूळ वगैरे साफ करताना नाकाला नक्की बांधायचं. आणि मी काय करत असते ना, असे जे वरचे जे कप्पे असतात ना, म्हणजे आता इथे तुम्ही बघू शकता टी व्हीच्या वरती आहे ना एक असा स्लॅब टाईप एक लाकडाचा पट्टा आहे, तर त्या अशा ठिकाणी आहे ना मी नेहमी पेपर अंथरत असते. किचनमध्ये देखील मी तसंच केलेलं आहे. वरच्या साईडला आहे ना जिथे धूळ बसू शकते आणि चिकट होऊ शकतं ना, तर तिथे आहे ना शक्यतो आपला न्यूजपेपर अंथरायचा. त्याच्याने काय होतं ना की जेव्हा पण आपण साफसफाईला काढू महिन्यानी पंधरा दिवसातून जेव्हा पण आपण काढू त्यावेळेला जेव्हा जर आपण फक्त पेपर काढून टाकले ना आणि त्याऐवजी एखादं कापड मारून डायरेक्टली दुसरा पेपर टाकला ना तर एकदम क्लीन होऊन जातं. ही मुद्दा म्हणून मी इथं तुम्हाला हे दाखवत आहे की जेणेकरून ना म्हणजे तुम्ही देखील हे तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला कुठं वाटत असेल ना की ह्या असं जास्त धूळ बसते, चिकट होते वरच्या बाजूला, तर तिथे ना असे सरळ पेपर अंथरून द्या. तर इथे माझ्या हॉलची साफसफाई बऱ्यापैकी झालेली आहे आणि किचनमध्ये देखील आहे ना मी अशाच पद्धतीने साफसफाई केली होती. भिंतींना आहे ना मी असं आठ पंधरा दिवसातून आहे ना पूर्ण असं ना झाडू फिरवून घेत असते. याच्याने काय होतं ना, एक तर जाळ्या जळमटं पण निघून जातात आणि भिंतीवर देखील आपण नाही म्हणतो ना पण तरी पण खूप सारी धूळ जमा होते, तर झाडू अशी फिरवल्याने आहे ना ती धूळ सगळी निघून जाते. तर असं अशा पद्धतीने माझी साफसफाई झालेली आहे आणि फायनली आम्ही गणपतीची जी मूर्ती आहे ना ती सिलेक्ट करायला गेलेलो आहे. दोन तीन ठिकाणी वेगवेगळ्या मूर्त्या आम्ही बघितल्या आणि एका ठिकाणी फायनली छान म्हणजे सानवीच्या चॉईसनी मस्त अशी मूर्ती मिळाली. गणपती बाप्पा सगळेच छान असतात, कुठली मूर्ती घेऊ आणि कुठली मूर्ती घेऊ नको म्हणजे घेऊ नये असं आपल्याला होतं, पण एखादीच मूर्ती अशी असते ना जी मनामध्ये आपल्या खूप भरते. तर सानवीला आहे ना ह्या वेळेला दगडूशेठ घ्यायचा होता, पण आम्हाला ना तिथं छान असा मस्तपैकी लालबागचा राजाची मूर्ती दिसली ना तर ती आम्ही फायनल केली आहे. आणि गणपती बसायच्या आदल्या दिवशी जे आपलं हरतालिका व्रत असतं ते मी केले केलेलं आहे. मी उपवास वगैरे काही पकडत नाही, म्हणजे लग्नाच्या अगोदरपासून मी हे व्रत करते. आईच्या इकडे असताना देखील मी हे सगळं व्रताची मांडणी वगैरे करायची, सगळं मम्मीला मदत करू लागायचे, पण मी उपवास वगैरे असं कधी करायचे नाही, कारण कसं ऑफिसमुळे नाही का म्हणजे ते पूर्ण दिवस फराळाचं घेऊन जाणं टिफिनला हे होत नसायचं. त्याच्यामुळे मी अजूनपर्यंत तरी हरतालिका उपवास असं करत नाही, परंतु ते व्रत मनोभावे करते.
आणि मग वेळ होती ती डेकोरेशनची. तर जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मी की डेकोरेशन ह्या वेळेला मला इतकं टेन्शन होतं, म्हणलं करू का नको करू, का आपलं जे देवघर आहे तिथे गणपतीला सरळ म्हणजे छान असे लाईटिंग वगैरे करून तिथे स्थापना करू, असं माझं चाललं होतं. कारण मला अगस्त्यची एवढी भीती होती ना की अगस्त्य ही सगळी ओढाओढी करणार, कारण त्याचा स्वभाव खूप धसमुसळा आहे, हे ओढ ते ओढ ते ओढ, असं चंचल स्वभाव आहे अगस्त्याचा. टी व्ही फोडलेला तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. त्या टी व्हीचं काय झालं रिपेअरिंग ना, मी ते देखील तुम्हाला शेअर करेल की किती पैसे घेतले रिपेअरिंगचे आणि त्यांनी काय एक्झॅक्टली रिपेअर केले ना माझ्या टी व्हीमध्ये. मी तुम्हाला त्या मी व्हिडिओ काढलेला आहे त्याचा, मी ते तुमच्याशी शेअर करेल. तर इथे ना सानवीने मला खूप मदत केली डेकोरेशनला. आणि खरं सांगते तुम्हाला डेकोरेशनचे साहित्य इतकं प्राईज महाग आहे, थोडं जरी साहित्य आपण एक गोष्ट घ्यायला गेलो ना तरी दोनशे तीनशेच्या घरात ते डेकोरेशन आहे. रेडीमेड आहे ना, मी तुम्हाला एक ह्याच्या अगोदर एक दाखवलं बघा, रेडीमेड असे छान असे सिंहासनं मार्केटमध्ये अवेलेबल होते. हडपसर मंडईमध्ये आहे ना मस्त मोठ्या प्रमाणामध्ये ना डेकोरेशनचं सामान तिथं अवेलेबल आहे. तर बऱ्यापैकी मी तिथून म्हणजे घेतलं. आणि ही लाईटिंग आहे ना, पहिली माझ्याकडे दोन लाईटिंग आहे, एक पिवळी लाईट आहे आणि एक आहे ना अशी बंद चालू होणारी कलरफुल लाईट आहे. ही गेल्या वर्षी मी डीमार्टमधून दिवाळीच्या वेळेला घेतली होती. आणि सगळं डेकोरेशन वगैरे झालं आणि ती जी बंद चालू बंद चालू करणारी लाईट आहे ना, नेमकी ती डेकोरेशन वगैरे सगळं करून झाल्यावर ऑटोमॅटिकली बंद पडली. तर परत मग मी साधी जी माळ आहे ना पिवळ्या कलरची ती मग तिथे लावून टाकली. तर इथे मी आणि अगस्त्य, सानवीचे पप्पा, सानवी, आम्ही सगळेजण आहे ना गणपतीची मूर्ती घ्यायला चाललेलो आहे. आम्ही काय केलं, गण गणेश स्थापनेच्या आदल्या दिवशी रात्रीच आहे ना मूर्ती घेऊन आलेलो आहे. कारण मला माहिती होतं दुसऱ्या दिवशी सगळं आवरून जाणं म्हणजे ह्या दोन्ही मुलांचं आवरून जाणं हे सकाळी सकाळी पॉसिबल होणार नाही आणि मग गणेश स्थापनेला आपल्याला उशीर होऊन जाईल. त्याच्यामुळे आम्ही काय केलं, आदल्या रात्रीच ganpati मूर्ती वगैरे आणून ठेवली घरी. त्याच्यामुळे ना मला दुसऱ्या दिवशी सकाळी असं आवरून बाबा आता चला ganpati मूर्ती आणायला जायचे, आणि कारण तिथे स्टॉलवर आहे ना भरपूर गर्दी असते सकाळी सकाळी ganpati घेणाऱ्यांची, मग तिथे परत लेट होणार आपल्याला. त्याच्यामुळे मग आम्ही आदल्या रात्रीच आणून ठेवली. आणि मग नंतर रात्रभर आहे ना मी देवघरामध्ये ठेवली ती मूर्ती. आणि म्हणजे आपल्यामध्ये तोंडाला रुमाल वगैरे बांधतात गणपतीला, काही काही ठिकाणी गणपतीच्या तोंडाला रुमाल बांधला जात नाही, परंतु आपल्याकडे गणपतीचा रुमाल वगैरे गणपतीच्या चेहऱ्याला रुमाल बांधला जातो. शाळा आमच्या घराच्या समोर एक शाळा आहे ना, तिथं दरवर्षीप्रमाणे ganpati बसतो, मस्तपैकी ढोल वगैरे अशी शाळेतली जी मुलं आहे ना वाजवत, लेझिम वगैरे वाजवत जातात, खूप छान वाटतं ते बघायला. आणि ganpati बाप्पाची जी येण्याची जी उत्सुकता आहे ना ती हे असे सगळे ढोलाचे वगैरे आवाज ऐकले ना की खूप खूप छान वाटतं.
तर फायनली मी गण गणेश स्थापना करायला घेतली. सकाळी मला वाटलंच होतं की आमचं काय आवरणार नाही, कारण माझं आहे ना घरामध्ये ह्या दोन्ही मुलांमुळे ना जवळजवळ सगळं आवरायला, नाश्ते पाणी आंघोळ्या आवरायलाच आहे ना अकरा वाजतात. त्याच्यामुळे मला माहिती होतं की कसं पण करून गणेश स्थापना करायला अकरा वाजणारच आहे आणि माझ्या मते अकरा वाजताचाच मुहूर्त होता ह्या वेळेला. त्याच्यामुळे मी काही घाई नाही केली, मी निवांत सकाळी व्यवस्थित सगळं आवरून वगैरे घेतलं, तयारी वगैरे सगळी करून घेतली. आणि या वेळेला आहे ना मी यूट्यूबला गणेश स्थापनेचा व्हिडिओ लावला होता आणि जसं जसं यूट्यूबवर तो ते जे ब्राह्मण गुरुजी आहेत ना ते जसं सांगत होते ना त्याच्या पर त्याच्याप्रमाणे पूर्ण विधिवत अशी मी ह्या वेळेला गणेश स्थापना केलेली आहे.
केशवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्या. ओम नारायणाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. ओम माधवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. ओम गोविंदाय नमः, तामणामध्ये पाणी सोडून द्या. पुन्हा हीच क्रिया करायची. ओम केशव.
या गणेश स्थापनेमध्ये ना एक विधी असतो, तो म्हणजे प्राणप्रतिष्ठा. प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय, आपला जो उजवा हात आहे ना तो गणपतीच्या छातीवर डाव्या साईडला ठेवायचा आणि आपला जो दुसरा हात आहे तो आपल्या छातीवर ठेवायचा. आणि एक मंत्र आहे तो आपण मंत्र म्हणायचा, या विधीमध्ये तो दाखवला होता त्याच्याप्रमाणे मी तो मंत्र म्हटला. त्या प्राणप्रतिष्ठेने काय होतं ना की जी मूर्ती आहे त्या मूर्तीमध्ये प्राण आणला जातो दे देवाच्या आणि ती त्यालाच प्राणप्रतिष्ठा म्हणतात. या वेळेला मी हा विधी अगदी मनापासून केला आणि ही हाच महत्त्वाचा विधी आहे ॲक्च्युली पूर्ण स्थापनेमध्ये, गणेश स्थापनेमध्ये. इथे तुम्ही बघू शकता तो मंत्र आहे आणि छान अशी माझी मनाप्रमाणे जसं मला हवी होती ना तशी संपूर्ण पूजा झाली. जवळजवळ मी तुम्हाला सांगते मी साडे अकरा बाराला बसले होते ह्या पूजेला. मला जवळजवळ हे सगळं करायला आहे ना दीड ते दोन वाजले, कारण विधी जरी छोटा म्हणजे वाटत असला ना ह्याच्यावर यूट्यूबवर पंधरा वीस मिनिटाचा, पण करायला आहे ना बराच वेळ गेला त्याच्यामध्ये. पण त्या मी मनापासून केलं, भले कितीही वेळ जाऊ दे, पण स्थापना जी आहे ती व्यवस्थित झाली पाहिजे देवाची. उगीच आपण आणून फक्त बसवलंय, आरती केली असं नाही झालं पाहिजे. त्याचे जे काही विधी आहेत, जे काही स्टेप्स आहेत ना ॲक्च्युली त्या सगळ्या व्यवस्थित प्रमाणे झाल्या पाहिजे, असं माझा हट्ट होता. आणि यावेळेला मी व्यवस्थित वेळ काढून मी ते केलेलं आहे, त्याच्यामुळे मला मनाला खूप खूप शांती वाटली.
पीतांबर सर्व सुंदर
तर फायनली आपल्या सगळ्यांच्या घरी बाप्पा आलेले आहेत आणि आता एक दोन तीन दिवसानंतर गौरी गौराई पण येणार आहे. मी माझ्या आईकडे जाणार आहे गौरायांना. मला डिटेल व्हिडिओ तर बनवायला नाही मिळणार, कारण ह्या वेळेला मी गौराईला राहायला असे जाणार नाही आहे, कारण सानवीची परीक्षा आलेली आहे, सहामाही परीक्षा, आणि अगस्त्यमुळं आणि तिथे देखील दोन दोन तीन तीन बाळं आहेत, त्याच्यामुळे पूर्ण गोंधळ होणार सगळा.
त्याच्यामुळे मी म्हटलं नकोच, मी ज्या दिवशी हळदी कुंकू आहे ना त्या दिवशी येईल एक दिवस आणि रिटर्न येईल, कारण सानवीचं परीक्षा आहे हे मेन रिझन आहे. तर गौराईचा व्हिडिओ देखील पुढचा जो येईल ना तो पाहायला विसरू नका. माझ्या आईच्या घरच्या गौराई कशा आहेत त्या मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर माझ्या घरचा बाप्पा तुम्हाला कसा वाटला आणि मी केलेली गणेश स्थापना तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. पुन्हा एकदा तुम्हाला गणपतीच्या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. बाप्पाने तुम्हाला सगळ्यांना खूप खूप आशीर्वाद देवो, तुमची सर्वांची इच्छा पूर्ण करो हीच त्याच्या चरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या पुरती तुमची रजा घेते. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.